लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील अशोकनगर भागात भरदिवसा झालेल्या घरफोडीत चोरट्यांनी सुमारे एक्क्याण्णव हजारांचा ऐवज चोरून नेला. यात एकतीस हजाराच्या रोकडसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा समावेश आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज भिकनराव खरोटे यांनी या प्रकरणी फिर्याद दिलेली आहे. खरोटे कुटुंबीय बुधवारी सकाळी अल्पशा कालावधीसाठी घराबाहेर पडलेले असताना ही घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून कपाटात ठेवलेले रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे एक्क्याण्णव हजारांचा ऐवज चोरून नेलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.